मी शशिकांत लोळगे, यवतमाळ जिल्हाध्यक्ष, ओबीसी कर्मचारी संघटना. दिनांक 20 सप्टेंबर 2024ला शासनाचं ओबीसींबाबत एक शुद्धीपत्रक निघालेलं आहे आणि त्या शुद्धीपत्रकानुसार जर आपल्याजवळ क्रेमिलियरचं प्रमाणपत्र असेल, ओबीसी जो OBC, VJ, NT, SBC यांच्याकडे जर क्रेमिलियरचं प्रमाणपत्र असेल तर त्यांना शैक्षणिक कार्यासाठी उत्पन्नाच्या अटीची गरज राहणार, वेगळ्या उत्पन्नाचं प्रमाणपत्र देण्याची गरज राहणार नाही, असं शुद्धीपत्रक शासनाने काही निवडक अभ्यासक्रमासाठी काढलेले आहे. त्यामध्ये शासनाने अनुदानित, विना अनुदानित सर्व प्रकारचे म्हणजे कॉलेजेस जे आहे, विद्यालय हे घेतलेले आहे. त्यात तंत्रविज्ञानाचा सुद्धा, तंत्रज्ञानाचा सुद्धा, निकेतनाचा सुद्धा समावेश आहे. तर अशा प्रकारच्या सर्व निवडक अभ्यासक्रमासाठी शासनाने हे शुद्धपत्रक काढलेले आहे. याचा मुख्य उद्देश असा होता की पूर्वी Non Cremelayer जोडूनही एक उत्पन्नाचं वेगळं त्यांना प्रमाणपत्र सादर करावं लागत होतं आणि त्यामुळे बऱ्याच ओबीसी पालकांना पूर्ण फी भरावी लागत होती की आणि पूर्ण परीक्षा शुल्क भरावे लागत होते. यातून आता ह्या शासन शुद्धीपत्रकामुळे त्यांची सूट झालेली आहे, त्याच्यातून त्यांना सूट भेटलेली आहे. याचा फायदा जास्तीत जास्त हा त्या कर्मचारी वर्गांना होणार आहे की ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या वर आहे, त्यामुळे त्यांना क्रेमिलियर तर भेटत होतं. तसेच शेतकरी यांचं उत्पन्न जरी 8 लाखाच्या वर असलं, कर्मचाऱ्याचं उत्पन्न जरी 8 लाखाच्या वर असलं तरी त्यांना क्रेमिलियर, Non Cremelayer प्रमाणपत्र भेटत होतं. परंतु त्यांना मात्र त्या फी शुल्कातून जे लाभ मिळाला पाहिजे होता, अर्ध्या मुलांना अर्ध्या शुल्काचा लाभ आणि मुलींना 100% शुल्काचा लाभ तो मिळू शकत नव्हता. परंतु या पत्रामुळं, शासन शुद्धीपत्रकामुळं असं झालेलं आहे की त्यांना आता तो लाभ मिळायला या ज्या निवडक अभ्यासक्रमात मिळायला गेले. परंतु याचा पाठपुरावा करून आम्ही पुन्हा याच्यामध्ये एक शुद्धीपत्रक काढायला लावण्याचा प्रयत्न करू की निवडकच नाही तर सरसकट अभ्यासक्रमासाठी याचा लाभ मिळण्यात यावा. यासंबंधी या शुद्धीपत्रकासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करू. आणि क्रेमिलियरबाबत कोण्या कर्मचाऱ्याला किंवा शेतकऱ्याला नॉन क्रिमिलियरचं सर्टिफिकेट काढण्यासाठी अडचणीत येत असेल तर त्यांनी कृपया माझ्यासोबत संपर्क साधावा. माझा नंबर आहे 9834493413.
आणि यासाठी आम्ही आमच्या स्तरावरून भरपूर याआधीही भरपूर केंद्र स्तरावर सुद्धा भरपूर प्रयत्न केले आहेत आणि राज्य स्तरावर सुद्धा प्रयत्न केलेले आहे. परंतु केंद्र सरकारमार्फत मात्र ते नॉन क्रिमिनल लेयरची जी अट आहे ती काही 8 लाखाच्या वर वाढत नाही. तो केंद्र स्तरावरचा एक वेगळा लढा आमचा चालूच आहे. परंतु राज्य शासनाच्या लेवलवर मात्र आम्ही हे काम जवळपास करून घेतलेलं आहे. परंतु काही निवडक अभ्यासक्रम जरी दिले असेल तरी आम्ही ते शुद्धीपत्रक, वेगळं शुद्धीपत्रक काढून ते मिळवण्याचा प्रयत्न करू. सर्व सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ झाला पाहिजे असा प्रयत्न करू. याबाबत दिनांक 12 म्हणजे 11 सप्टेंबर रोजी आमचं एक अधिवेशन नवी मुंबई येथे झालं ओबीसी कर्मचारी संघटनेचं आणि त्या संघटनेमध्ये हा ठराव पास करण्यात आला आणि अतितीव्रतेने याबाबत कर्मचारी आणि शेतकऱ्यांची जी मुले कर्मचारी होते त्यांच्यामध्ये खूप तीव्रता जाणवली की ही अट रद्द होणं खूप आवश्यक आहे आणि याबाबत पत्र निवडणं आवश्यक. तर त्यानंतर आमचे जे सचिव आहे ओबीसी कर्मचारी संघटनेचे राज्य सचिव रामवाडी भस्मे यांनी तसेच ओबीसी जे शिष्टमंडळ आहे त्यांनी 12 तारखेला 12 सप्टेंबरला माननीय मुख्यमंत्री आणि त्या विभागाच्या ज्या मुख्य सचिव आहे सिंगल मॅडम यांची भेट घेतली. त्याच्यानंतर 19 तारखेला 19 सप्टेंबरला अतुल सावे माननीय याबाबतचे ओबीसी मंत्री यांची भेट घेऊन त्यांनी ते त्यांना त्या मुद्द्याची तीव्रता पटवून सांगितली आणि 19 तारखेला भेट झाल्याबरोबर 20 तारखेला याबाबतचं पत्र निर्गमित करण्यात आलं. त्याबद्दल आम्ही ओबीसी बांधव सर्वत्र खुशीच्या आनंदाने खुशीमध्ये दिसत आहे. कारण की कोणाचं किती 8 लाख 10 लाख जरी उत्पन्न असेल तरी तो एखाद्या मेडिकल कॉलेजची 15 लाखाची फी भरली तर त्याच्याजवळ खायला काय उरेल, हा प्रश्न शेतकरी आणि कर्मचारी बंधूंना होता. दोन मुलांचा शिक्षणाचा खर्च जर तो करत नसेल, करता येत नसेल त्याला पूर्ण, तर मग त्या 8 लाखाच्या अटीमुळे त्याच्या विद्यार्थ्याचं भविष्य अंधकारमय, म्हणजे त्याची इच्छा असलेला अभ्यासक्रम जर तो घेऊ शकत नसेल तर त्या विद्यार्थ्याचं किती मोठं म्हणजे आपल्या भविष्यात होणाऱ्या एका तंत्रज्ञानी, एका डॉक्टरचं भविष्यातलं नुकसान झालं असतं. अशा अनंत ओबीसींना या 20 सप्टेंबर 2024च्या शुद्धीपत्रकामुळे लाभ झालेला आहे. आणि.